शिवसेनेला मागितलेला आहे मी एक निष्ठावंत शिवसैनिक आहे वीस वर्ष झालं पक्षाचं काम करतो वर्षानुवर्ष आम्ही पक्षाचं काम करायचं आणि नगरसेवक इलेक्शन आले की तुम्ही जर काँग्रेसला जागा सोडत असेल तर ते मी कदापि आम्ही सहन करणार नाही ही माझी भूमिका नाही ही पक्षाची भूमिका राहील हा अपक्ष बॅनर उतरू काँग्रेसला पूर्ण चितपट करून उद्ध्वस्त करून टाकू पूर्ण काँग्रेस प्रभाग पंधरा आम्ही वर्षानुवर्ष वीस वर्ष झाले आम्ही काम करतो आम्ही काय आमदार की लढवायची का खासदार की लढवायची तुम्हीच सांगा आम्ही सामान्य शिवसैनिक आहे आम्हाला या इलेक्शनला फक्त नगरसेवक शिव इलेक्शनला ना कार्यकर्त्याला ना संधी असते लढण्याला मी मी तुम्ही निष्ठावंत शिवसैनिक योगेश दशरथ अप्पा सरकर प्रभाव पंधरा मधून म्हणून मी अर्ज भरलेला आहे माझी मुलाखत झाली आहे सगळे झाले माझी जर दखल पक्ष आणि महाविकास आघाडी जर माझी दखल घेत नसेल तर शिवसेनाच्या शाळेत मी आंदोलन करील आणि प्रभाग पंधरा मधली काँग्रेस मी उद्ध्वस्त करून दाखवतो काय करणार हा काय करणार काँग्रेसच्या विरोधात महाविकास आघाडीच्या विरोधात मी प्रचार करणार शिवसेना जिंदाबाद शिवसेना जिंदाबाद नाही दाखवून दे मी वीस वर्ष काम करतो हे इलेक्शन म्हणजे कार्यकर्त्यांची इलेक्शन असते साहेब या सगळ्यांना माझी दखल घ्यावी लागेल कारण का सांगू का वीस वर्षानंतर कार्यकर्त्याचं इलेक्शन आहे इथं जर बाहेर मी आलेल्यांना आणि इकडून तिकडून ज्या पक्षांना घेतलेल्या कार्यकर्त्यांना जर संधी तुम्ही देत असेल भावना घेतला भावना घेतला शिवसेना हे शिवसेना न्याय मिळाला पाहिजे शिवसेनेला सुटली पाहिजे